लाजते अरे कॅमेरा पुढं.
अरे पुढचं पाय.
शूज भारी, पण आता मातीत जाणार मातीत. नो किंमत. झूठी मुठी बातें करना. हॅलो, स्वागत तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. आज व्हिडिओने आज ब्लॉग बोलत काऊन की आज आपण दाखवणार आहे तुम्हाला भट्टी कशी राहायची ते. आता मी रेडी झालो, आता जाऊ भट्टीवर. भट्टीवर गेल्यावर भेटू. Bye bye. तर ही दोरी लावून असं सीधा करेल. आता येऊ पुरा इटलोक घेऊन जायचा आहे.
20 कांड्याचा.
20 कांड्याचा, 20 कांड्याचा न्यायचा आहे, 20 कांड्याचा. हे कोयला काल आला, ट्रक खाली गेली आहे. आता बसा जोडाला.
हे जे तुम्हाला खडे खडे दिसते त्याला रोडे म्हणतात. हे जो गॅप दिसतो त्याच्यामध्ये टाक आला.
हे आमचा रम्मी आहे, पत्त्याचा बादशाह. आम्ही आता पटाव केला आणि त्याच्यावर रोडे टाकले. आता त्याच्यावर कोयला टाकायचा. कोयला रम्मीच्या मागे दिसत असं तुम्हाला कोयल्याचा ढेर. कलर तर थोडासा फरक आहे, पण काही विषय नाही.
शेतकरी माणूस काम करतोय.
शेतकरी माणूस काम करतोय का? इकडे राधा भाई आमचा. आता इकडे धिंगाणा होणार आहे. ते ट्रॅक्टरमध्ये इटा भरून आणणार हो. सांगतो मी तुम्हाला बादमध्ये. हे आमचं वॉटर. हम लोगों ने गरिबी देखी,
अब कोयला देखने.
अब कोयला देखने वाले हम. अभी हम काला पावडर लगाने वाले.
मग पट्टी बिट्टी केली. मग आम्ही लागलो भाई इटा भरला. इटा भरल्यावर आम्ही आलो सीधा इटा भट्टीवर रचाला. कोयला, त्याच्यावर मीठ, मग त्याच्यावर इटा.
काय करतोय तू आता?
आता आम्ही इटा भरीत आहे. हे आमचा माणूस लेबर, याला हजेरी पाडा नाही, यालाही काम करतो. आमचा माणूस लय रपा रपा इटा फेकतो बरं का. ह्यो या माणसाला ना घरी काढून द्यायला पाहिजे. झाला की व्हिडिओ झाला पाय.
हे बरोबर पुढे त्याला.
तुम्ही भरून काढा डबल. आपण तिला ना वरती करूच. मग वरती गेल्यावर अजून भारी दिसन ती. हे आपले पिंटो भाऊ. 3 दिवसांनी एवढी आली भट्टी. खाली झाल्यावर पाहून घ्या, जाऊ दे. मस्त भारी, एकदम भारी. दोन दोन जॉक लावेल खालून. लाजू लागलं ते कॅमेरा पुढे बोलायला. म्हणजे बारीक इटं बी लावले आपण इथं. मस्त भारी. आता ही ट्रिप भरायची. आता रम्मी डान्स करणार आहे. Dish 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 dish. दोन शब्द भाऊ, भाऊ taaraliसाठी दोन शब्द.
taarali आमची घुसलेली आहे.
खरं का?
हो, खरंच ना, खरंच घुसली ना.
ते हे आवाज आहे ना रेकॉर्ड करतो ते. केवढंच असेल माहिती ते सांग.
500, 200 रुपयाला.
हा गऱ्या गप्पा करतो इकडं. 100-200 रुपयाचं माईक आहे म्हणे. 1000 रुपयाचं माईक घेतलं आणि 100 रुपयाचं माईक आहे. हा?
केवढ्याचं?
केवढंच आहे?
केवढ्याचं आहे?
1000 रुपयाचं माईक आहे भैया.
चोर बाजार.
1000 रुपयाचं त्याला विचार, त्यानं दिले पैसे.
चोर बाजारात भेटतं ते.
हे गरीब लोक नको आपल्या संग.
काय दुख उतरला?
नाही, दुखू राहिलं त्याचं थोडं थोडं.
कांगारकडे नुसतं पाहायचे पैसे माहिती, पण ते तुला दाखल होईल नुसतं दर्शी ते.
तर मला पाहायचेच पैसे आहे ना, ते मोजून चपटी मारणार आहे मी आणि त्याच्यावरती माचन नाही टाकायचं.
काही माचन गिचन नको टाकू तू.
ते लय डोळ्यात सलू राहिले माय आता.
ते मी उचलून नेणार त्याला डायरेक्ट. <laughs> जेसीबी आली का त्याला रोटर न उचलून पलीकडे नेऊन टाकतो. <laughs> काही डोळ्यात नाही चालत तू.
नाही नाही, तू थांब ना जरासं.
काहीच थांबत नाही मी. पाय उद्या जेसीबी आणणार गणेश इकडे जाणार ना, तेव्हा होऊन जाते सगळं.
हां, वरती माचन जर का नाही टाकणं पडलं मग आपल्याला मग किती खरंगर आहे आपल्या विषय पडेल.
काही प्रयोग नको करू तू. खांगराला रोज आठ एवढं मला.
भरती अलीकडचा दांडा आहे काही आडवा दांडा आहे काही ते पलीकडचं भरून जाते.
फड थापेला असल्यावर आणि मागाला माल भरायचा असला तर मग असेच कुटाणा करायला लागतो. इटा उचलून असे काढा लागते टायर सिद्धांत मस्त भारी. इकडून उचला तिकडे घाला, तिकडून उचला इकडे घाला, ट्रॅक्टर घालायचं मध्ये.
देते खुद लोक. अलीकडे मार, अलीकडे. टिकाव दिसतो का तू काढून घे. तेरी आंखों में मुझे प्यार नजर. भैया इकडे फुल टेन्शन मध्ये आमचा. त्या बाय लाजू लागलं. चिकली.
ट्रॅक्टर तिथं माती म्हणून टर्नच होत नाही, म्हणून त्याला वाढायला लावलं, काऊन की ते घुसायला पाहिजे मध्ये बराबर.
अरे पुढचं बाय, ते पुढचं. एक बीट चुरण झाले. अगर मी असतो 4-5 इटा.
अजून भट्टी एवढीच वर जायची, माल सुकत नाही म्हणून टाइम लागतोय. आताच्यासाठी बाय.